माझ्यासमोर पहिल्यांदा आयुष्यात असा वन्यजीव जीवशास्त्रज्ञ बसतोय आणि तो देखील अशा एका गोष्टीवर संशोधन करतोय की ज्याचं वजन 50 ग्रॅमपेक्षा सुद्धा जास्त नाही आहे. इतका छोटी गोष्ट. आणि ती सुरुवात कशी झाली तर पहिले एक कुतूहल आहे, त्या कुतूहलाचं छंदात रूपांतर, त्या छंदाचा अभ्यास, अभ्यासातून संशोधन, त्या संशोधनातून ध्यास आणि त्या ध्यासाची आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं स्वप्नपूर्ती होते आहे. हा इतका अद्भुत प्रवास आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात बदलणारे क्षण येतात, माणसं येतात, पण प्रत्येक जण आपलं आयुष्य बदलायचं धाडस दाखवतोच असं नाही. फार थोडे ते धाडस दाखवतात, त्यातलेही फार थोडे यशस्वी होतात आणि त्यातलेही फार थोडे आपल्या यशस्वीतेचं गमक इतक्या कमी वेळात इतक्या समर्थपणे मांडू शकतात. म्हणून अश्विन वरुडकरचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्या या सगळ्या प्रवासातली मला एक आवडलेली गोष्ट म्हणजे अवांतर वाचन, म्हणजे शालेय किंवा कॉलेजच्या टेक्स्टबुक पुस्तकांव्यतिरिक्त जे वाचन असतं ते किती महत्त्वाचं असतं हे त्यांनी आज मिळवलेल्या संशोधनातील अनेक गोष्टींमधून आपल्या लक्षात येतं. कोळ्याच्या जाळ्यात अडकलेला हा माणूस इतकी अद्भुत दुनिया तुम्हाला दाखवतो, यावर खरं तर तो उभा राहिला तेव्हा माझाही विश्वास बसला नसता. Ashwin, really really great work by you. पहिलाच प्रश्न असा आहे की कोळी सही करतात, कोळी क्षमतेपेक्षा आपण मोठे आहेत असं दाखवतात, स्वतःच्या जाळ्यात ते स्वतः कधीही अडकत नाहीत. ही सर्व वृत्ती किंवा हे सर्व गुण जे आहेत ते मानवी स्वभावाचे विशेष आहेत. मग हे मानवी स्वभावाचे विशेष कोळ्यांमध्ये कसे काय आले?
कोळी हे माणसाच्या खूप वर्ष आधीपासून होते आणि जसे जसे त्यांना निसर्गाने चॅलेंजेस त्यांच्यासमोर मांडत आले तसे तसे ते शिकत गेले. आपण जर उत्क्रांती कशी होते, इव्होल्युशन कसं होतं ते जर बघत गेलो तर जिथे इथे एखादा निसर्गाने अडथळा निर्माण केला किंवा निर्माण झाला, केला म्हणण्यापेक्षा एवढ्या सगळ्या प्रजाती एका वेळेला उत्क्रांती त्यांची होत होती, कुठेतरी एखाद्या स्पीशीजमध्ये काहीतरी एक अडथळा आला, मग त्याला सोल्युशन कसं शोधायचं, ते सोल्युशन शोधता शोधता आपणही माणसाचे हे सगळे ट्रेट्स आहेत, आपण कुठेतरी काहीतरी सोल्युशन शोधत शोधतच गेलो आहे. आपल्या जसा जसा निसर्गाने नवीन नवीन आपल्या आपल्यासमोर काही अडचणी निर्माण केल्या, आपण त्यातनं शिकलो. कोळ्यांची इव्होल्युशनरी स्केलला म्हणजे लाखो वर्षांमध्ये हे बदल आणि हे शिकत गेलेत आणि ते ट्रेट आता आपल्याला दिसतात.
शत्रूच्या हालचालींचा अचूक अंदाज बांधणाऱ्या कोळ्याचा मेंदू तरी किती मोठा असतो?
अगदी लहान असतो, इतका लहान, पण त्या मेंदूमधनं ते किती काम करू शकतात. नुसता शत्रूचा अंदाज नाही तर आपल्या भक्ष्याचा अंदाजही घेतात. हे गोल जाळं बांधणारे कोळी आपल्या जे दोन कॅप्चर स्पायरल्स होते, जे गोल होते, त्याच्यामधलं अंतर ॲडजस्ट करू शकतात डे बाय डे. आज जर त्या कोळ्याला खूप जास्ती भक्ष्य मिळालं, त्याला तेवढं नको होतं, पण जाळं त्याच्यामुळे डॅमेज झालं, तो उद्या त्या स्टँडमधलं अंतर वाढवतो, जेणेकरून काही किडे जातील, त्याला हवं तेवढंच खाईल. खूप कमी मिळालं तर अंतर कमी करतो.
<clears throat> कोळ्यांमध्ये एकूण जाती किती आहेत?
कोळ्यांमध्ये माझ्या माहितीप्रमाणे जगात आत्ता 53,000हून जास्ती जाती ह्या शोधल्या गेल्यात. हा नंबर खूप लहान आहे. दरवर्षी शेकडोंनी जाती नवीन नवीन शोधल्या जातात, कारण एवढी जंगलं पृथ्वीवर अजूनही लोकांनी कोळी बघितलेच नाही तिथे जाऊन.
आता ह्या 53,000 जाती आहेत आणि जाती म्हणल्यानंतर पहिलाच प्रश्न माझ्यासारख्या माणसाच्या मनात येतो तो म्हणजे मग कोळ्यांमध्ये सुद्धा जातीनुसार आरक्षण असतं का?
<laughs> नाही, <laughs> नक्कीच नाही.
<laughs> जोक्स अपार्ट, अनेक इकॉलॉजिकली सेन्सिटिव्ह अशा जागी तुला या कोळ्यांनी नेलं, त्यातले एक अंदमान निकोबार आयलंड्स आहेत. ही अशी बायोडायव्हर्सिटीनी, जैव बहुविधतेने नटलेली जी सगळी केंद्र आहेत ती धोक्यात येत चालली आहेत.
हो,
ती संरक्षित करायला पाहिजेत, काय करायला पाहिजे?
ही सगळी धोक्यात येत चालली आहेत आणि कुठेतरी मानवाच्या ॲक्टिव्हिटी, आपली डेव्हलपमेंट, कुठेतरी डेव्हलपमेंट आणि कॉन्झर्वेशन ह्या दोन्हीचा समतोल साधणं गरजेचं आहे. आपण एकीकडे डेव्हलपमेंटच्या मागे एवढे धावतो की आपण संवर्धनाबद्दल विसरून जातो आणि मग कधीकधी संवर्धनाबद्दल एवढा विचार करतो की डेव्हलपमेंटही तेवढीच महत्त्वाची हेही विसरून जातो.
वा वा.
ह्या दोन्हीचा कुठेतरी संगम करायची खूप गरज आहे. ह्या जागा ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, अशा बायोडायव्हर्स एरियाज हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे तिथे कन्झर्वेशन करणं गरजेचं आहे. किती प्रमाणात करणं गरजेचं आहे, किती प्रजाती धोक्यात आहेत, त्यांची काय गरज आहे, हे सगळं ओळखणं महत्त्वाचं आहे. सो त्यामुळे त्याच्यावर खूप कमी प्रमाणात रिसर्च होतो. हा स्कोप अजून भारतात अगदी म्हणजे आपण we are just scratching on the surface. आपण अजून काही खूप कमी गोष्टी शोधल्यात. जोपर्यंत आपल्याला माहिती मिळणार नाही तोपर्यंत आपण त्याच्यावरती सोल्युशन काढू शकणार नाही.
बायोडायव्हर्सिटी किती महत्त्वाची आहे आणि त्यावर किती लोक काम करतायत याविषयी मी नक्की शेवटी तुला विचारेन आणि त्याविषयी काही इंटरेस्टिंग माहिती पण आपल्याकडे आहे. पण या रंगमंचावर हत्तींचा अभ्यास करणारी व्यक्ती माझ्यासमोर आलेली होती, वाघांचा अभ्यास करणारी व्यक्ती समोर आलेली होती. जंगलात गेल्यानंतर आपल्याला हत्ती दिसतो, वाघ दिसतो, कोळी कसा सापडणार?
मला दिसतो,
तो इतका छोटा असतो. How did you find it?
मला बरोबर दिसतो. आणि आता तर असं होतं की कोळी मला शोधत येतात. मी ऑफिसमधल्या माझ्या डेस्कवर बसलेलो असतो आणि वरनं एखाद्या फॅनवरनं एखादा कोळी बरोबर माझ्यासमोर टपकतो आणि माझ्याकडे बघतो.
पण कोळी शोधण्यासाठी जिप्सी सफारीवरनं जाण्यात अर्थ नाही, तिथे चालत जाण्याची गरज आहे.
वा वा
आपण जसं चालता चालता बघतो, बघता बघता चालत जाण्याची गरज आहे जंगलामध्ये, तेव्हाच कोळी दिसतील.
वा वा.
अगदी लहान लहान असतात, दाखवायची गरज आहे. जी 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 लोकं कोळ्यांवर अभ्यास करतात त्यांनी हे ज्ञान पसरवायची गरज आहे. छोटे छोटे स्पायडर बॉक्स न्यायचे, 10-10 20-20 लोकं नेलं, लोकांना खूप इंटरेस्ट येतो. एखादा कोळी दिसला तो त्यांना रेग्युलरली असतो, त्यांच्या बॅकयार्डमध्ये असतो, पण त्यांनी कधी बघितलेला नसतो. त्यांना दाखवला की ते घरी जाऊन बरोबर बघतात, बघितला की त्यांचा इंटरेस्ट वाढतो, इंटरेस्ट वाढला की त्यांना ते वाचवायची इच्छा होते.
अंदमान निकोबार आयलंडमध्ये जे आदिवासी आहेत त्यांच्याकडे या कोळ्यांविषयी काही उपजत ज्ञान आहे?
उपजत ज्ञान मला माझ्या अभ्यासात किंवा माझ्या तिथल्या जो 4 महिन्याचा काळ मी तिथे घालवला त्यात मला तसं ज्ञान त्यांच्याकडनं काही ऐकिवात किंवा त्यांच्याकडनं कळालं नाही. पण त्यांना कोळी माहिती आहे तेवढं नक्की. म्हणजे एक प्रकारचा खूप दुर्मिळ कोळी आहे जो झाडावरती एक प्रकारचा बीळ बनवतो आणि त्या बिळाला झाडाच्याच खोडाच्या एक तुकडा घेऊन त्याचं झाकण बंद करतो. त्या बिळाचं झाकण बंद केलं की ते बीळ आहे कळत नाही, एवढं कॅमोफ्लाज होतं. आणि हे कोळी भारतात खूप कमी ठिकाणी दिसतात. आणि मला माहिती होतं हे अंदमान निकोबारला आहेत, पण हे शोधायचं कुठे माहीत नव्हतं. लहान लहान निकोबारी मुलं माझ्याकडे आली आणि ते म्हणले की तुला काहीतरी दाखवायचं आहे कोळी. आणि मी म्हणलं ह्यांना काहीतरी छोटा मोठा कुठेतरी दिसला असेल, मला ऑलरेडी मिळाला असेल. ते म्हणले नाही नाही झाडावर मिळतो. म्हणलं हे काहीतरी वेगळं सांगतात. सो ती लोकं ऑब्झर्वंट आहेत, ते निरीक्षण करतात आणि निरीक्षण ते विसरत नाहीत. त्यांना विचारलं की त्यांना बरोबर माहिती असतं कुठला कोळी कुठे मिळतो.
कोळ्यांच्या रक्ताचा रंग कोणता असतो?
पांढरा म्हणजे विशिष्ट कारण म्हणजे हिमोग्लोबिन नाही आहे.
त्याचं काही विशिष्ट कारण?
सो बरेचसे कोळी किंवा कोळी आणि कीटक हे जे आहेत, इन्व्हर्टिब्रेट्स आपण म्हणतो, त्यांच्यामध्ये हिमोग्लोबिन नाही आहे. तर बऱ्याचशांमध्ये हिमोलिम्फ नावाचं एक प्रकारचं रक्त असतं. सो ते हिमोग्लोबिन नसल्यामुळे तो लाल रंग त्यांना नाही आहे, तो पांढरा आहे. म्हणजे ती इव्होल्युशन वाईज त्यांची तशी तशी डेव्हलपमेंट आहे.
कारण की त्याच्याचमुळे जे सिल्क बाहेर येतं ते व्हाईट कलरचं असतं.
हां, हो, व्हाईट कलरचं असतं, पण त्याचा त्याच्या रक्ताशी डायरेक्ट संबंध नाही आहे. त्या सिल्कसाठी त्याच्या पोटामध्ये 6 वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथी असतात आणि प्रत्येक ग्रंथींमधनं वेगवेगळ्या जाळ्याचे धागे निघतात.
एवढ्या छोट्या स्पायडरच्या पोटामध्ये 6 ग्रंथी असतात.
6 ग्रंथी असतात आणि प्रत्येकापासून वेगवेगळ्या प्रकारचं जाळं निघतं. म्हणजे सपोर्टिंग स्ट्रँड बनवणारं जाळंची ग्रंथी वेगळी, चिकट धागा बनवणारा वेगळा, आपल्या अंड्याचं आवरण बनवणारा धागा वेगळा. तो नर कोळ्यांमध्ये नसतो ती, कारण त्यांना अंड्याची पिशवी नाही बनवायची, ती फक्त माद्यांमध्ये असते.
हे जे धागे आहेत ते किती स्ट्रॉंग असतात?
हे धागे, सो काही कोळ्यांचे धागे हे स्टीलपेक्षा स्ट्रॉंग आहेत. म्हणजे काय, तर एक कोळ्याचा धागा मी घेतला आणि त्याच जाडीचा, त्याच डायमीटरचा जर स्टीलचा धागा घेतला ना, तर स्टीलचा धागा तुटेल. काही जरा वजन लटकवलं तर स्टीलचा धागा तुटेल, पण कोळ्याचा धागा नाही तुटणार.
वाव,
केवलार जे बुलेट प्रूफ जॅकेट आहे त्याच्याहून जास्ती टणक. जायंट वूड स्पायडर जो माझा पहिला कोळी होता त्याचा धागा एवढा टणक आहे.
माय गॉड. ह्या धाग्याचा जर अभ्यास करायचा झाला तर तो धागा ताजा असला पाहिजे का? काही दिवसांपूर्वीचा धागा असेल तर मला नाही वाटतं त्याचा अभ्यास करता येईल.
हो.
मग हे ताजं जाळं आणि काही दिवसापूर्वी केलेलं जाळं हे ओळखणार कसं?
हो, ताजं जाळं चमकतं.
ओके.
जर कोळ्याने ते जाळं वापरलं नसेल, कोळी तिथून निघून गेला असेल तर त्या जाळ्यावर धूळ जमा होते. कोळी आपलं जाळं रेग्युलरली रिपेअर करत असतो. आपण म्हणतो जळमट आपल्याला घाण वाटतात, पण कोळी मात्र अतिशय स्वच्छ राहतात. ते डेली आपलं जाळं रिपेअर करतात, त्यामुळे ते जाळं बघून कळतं. पण हे जे अभ्यास करण्यासाठी जाळं निघतं त्यासाठी कोळ्यांचा एक्सपेरिमेंटल स्टडी करायचा, त्या कोळ्यांना पाळायला लागतं आणि त्यांच्यापासून फ्रेश धागा मिल्किंग करायचं त्या धाग्याचं अक्षरशः.
हे कोळी विष बाहेर टाकतात असं तू सांगितलंस, त्या विषाची क्वांटिटी काय असते?
हो.
कारण कोळी स्वतः एवढा छोटा असतो तर तो विष किती टाकणार?
हो, त्या विषाची क्वांटिटी मायक्रोलिटरमध्ये असते, म्हणजे खूप खूपच लांब. म्हणजे
पण मग त्याचा या जैवविविधतेमध्ये नेमका रोल काय?
कोळ्याचं जे विष आहे ते फक्त त्या कीटकाला मारण्यासाठी आहे. कोळ्याचं जे तोंड आहे ना तो सॉलिड फूड नाही घेऊ शकत, घनपदार्थ नाही गिळू शकत. त्यामुळे तो जेव्हा त्या कीटकाला चावतो तेव्हा ते विष त्याच्या अंगात जातं, त्यांनी तो कीटक पॅरालाइज होतो आणि त्यातले जे प्रोटीन्स आहेत ना ते त्या कीटकातले आतले सगळे अवयव एक्सटर्नली डायजेस्ट करतात. सो थोड्या वेळाने ती कीटकांची बॉडी ही एक लिक्विड सॅक बनते आणि तो कोळी अक्षरशः ते सगळं लिक्विड शोषून घेतो. सो विषाचा फायदा हा त्याचा खाण्यासाठी आहे, त्याचे ॲक्च्युली ते डायजेस्टिव्ह एन्झाईम्स आहेत, पाचक रस येतो.
टेल मी वन थिंग, कोळ्यांचा इतका अभ्यास केला, स्पायडरमॅन पिक्चर पाहिला पहिल्यांदा तेव्हा काय वाटलं?
<laughs> खरं सांगू तर स्पायडरमॅन बघून मला कोळ्यांबद्दल कधीच काय वाटलं नव्हतं. मी स्पायडरमॅन आधी बघितला होता, पण कोळी मी अगदी इंडिपेंडेंटली निवडले होते. पण हो, स्पायडरमॅन म्हणजे नक्कीच का स्पायडरमॅनमुळे जर मुलांच्या मनात कोळ्यांबद्दल चांगली एक इंटरेस्ट निर्माण होत असेल तर चांगली गोष्ट आहे.
पण अनेकदा फिल्ममध्ये एखादी हॉरर गोष्ट दाखवायची असेल तर कोळ्याचं जाळं दाखवलं जातं, त्याच्यावरून कॅमेरा फिरला जातो आणि बॅकग्राऊंडला एखादं हॉरर म्युझिक वाजवलं जातं.
पण हां हां हो हो.
हे कोळी हॉरर त्याशी कधी निगडीत झाले?
एक तर जळमट म्हणजे किळस वाटते, जळमट बघून बघून कधीतरी एखादा चुकून कोळी चावतो. मी असं नाही म्हणत की कोळी चावत नाहीत, डिस्टर्ब केला तर कोळी चावू शकतो. काही मोठे कोळी आहेत ज्यांचे दात ॲक्च्युली आपल्या स्किनमधनं पेनेट्रेट करू शकतात. सो कुठेतरी कधीतरी आणि तो ओव्हरऑलच एखादा कोळी अंगावर चालत जाऊन एक किळस वाटते, एक भीती वाटते की अरे चावला तर काय. कधी कधी कोळी चिरडला गेला अंगावर तर रॅश येतो, कारण त्याच्या अंगात एवढ्या प्रकारचे प्रोटीन्स आहेत, आपली स्किन कधीतरी रिॲक्ट होऊ शकते. सो ह्या अनुभवातनं कुठेतरी ते एक प्रकारचं एक भीती निर्माण झाली आहे आणि ती ते वापरतात आपल्याला घाबरवायला.
आयुष्यात फक्त कोळ्यांचाच अभ्यास करतोयस की काही वेगळी पण स्वप्न या जंगलाच्या दुनियेत गेल्यानंतर पडली आहेत?
नाही. सो कोळ्यांचा अभ्यास 6 वर्ष केला आणि कळलं की फक्त कोळ्यांमध्ये जर एवढी विविधता आहे तर बाकीच्या वाईल्ड लाईफमध्ये काय असेल. माझं MSc wild life science होतं. सो मी म्हणलं कोळ्यांवर आपण अभ्यास सुरू ठेवूया, पण आता मला बाकी प्राणी एक्सप्लोअर करायचे आहेत. मी त्यानंतर 1 वर्ष गँजेटिक रिव्हर डॉल्फिन, म्हणजे जो आपला नॅशनल ॲक्वॅटिक ॲनिमल आहे, त्याच्यावरती ब्रह्मपुत्रा नदीत काम केलं. आम्ही 900 किलोमीटर ब्रह्मपुत्रा नदी ही बोटीने पार केली 42 दिवसात. डॉल्फिन मोजले, तिथं पक्षी नदीच्या बेटांवरती जे पक्षी राहतात ते बघितले. त्याच्यानंतर मी गँजेटिक रिव्हर डॉल्फिनंतर पक्ष्यांवर अभ्यास करायला लागलो आणि आता मी PhD करतोय आणि माझा PhDचा टॉपिक तुम्हाला विश्वास बसणार नाही, पक्ष्यांना होणारा मलेरिया आजार आणि ते पसरवणारे डास ह्याच्यावर सध्या माझं काम चालू आहे पश्चिम घाटातल्या.
एक मच्छर आदमी को हिजड़ा बनाता है हे तरी मी ऐकलं होतं, पण एक मच्छर पंछियों को क्या बनाता है? त्यांच्यावर काय परिणाम होतो?
त्यांच्यावर परिणाम, सो जे आपल्या मेनलँडमधले पक्षी आहेत त्यांच्यावर परिणाम खूप प्रमाणात डायरेक्ट होते. म्हणजे पक्षी मरत नाहीत, पण त्यांना ताप येतो, काही प्रमाणात लिथार्जी होते आणि ते पक्षी स्लोली रिकवर करतात. पण एक लाँग टर्म इफेक्ट म्हणजे त्यांची ब्रीडिंग सक्सेस, किती पिल्लं दरवर्षी ते जन्माला देऊ शकतात, किती वेळा ते मेटिंग करू शकतात, ह्याची सक्सेस कमी होऊ शकते. पण हवाईसारख्या बेटांवर जिथे मलेरिया कधीच नव्हता तिथे माणूस मलेरिया घेऊन गेला आणि त्या पक्ष्यांचं एव्होल्युशन मलेरिया बिना झालेलं, त्यामुळे त्यांच्यात ती इम्युनिटी नव्हती. आणि जेव्हा पहिल्यांदा मलेरिया तिकडे गेला माणसामार्फत कोंबड्या आणि काही पाळीव पक्ष्यांबरोबर, तिथल्या अनेक प्रजाती पूर्ण प्रकारे नामशेष झाल्या. आणि तेव्हा तो अलर्ट झाला की पक्ष्यांचा मलेरिया हा तेवढाच म्हणजे घातक पक्ष्यांसाठी असू शकतो आणि त्याच्याबद्दल बघायला पाहिजे काय चालू आहे नक्की.
प्रेक्षको, स्पायडरमॅन चित्रपट आपल्यापैकी अनेकांनी पाहिला असेल. त्यात तो स्पायडरमॅन त्या हिरोला चावतो आणि मग त्याचं शरीर एक प्रकारे रेडिओ ॲक्टिव्ह बनतं. इथे एक स्पायडर अश्विनला चावला की नाही माहिती नाही, तो रेडिओ ॲक्टिव्ह नाही तर एक ॲक्टिव्ह संशोधक मात्र नक्की बनला आणि त्यातून ही अद्भुत दुनिया आपल्यासमोर आली. एका कोळ्याचं निसर्गाच्या जीवनचक्रातलं आणि बायोडायव्हर्सिटीतलं नेमकं स्थान काय आहे ते आपल्याला आज कळलं. आपल्यापैकी कित्येकांनी यूट्यूबवर एक छोटीशी फिल्म अलीकडे खूप व्हायरल झाली ती पाहिली असेल. ती म्हणजे येलोस्टोन पार्कमध्ये लांडगे नष्ट झाले आणि ती नदी कशी कोरडी ठाक पडली आणि मग जेव्हा लांडगे परत आले तेव्हा त्या नदीचं पुनरुज्जीवन कसं झालं ते आपल्यासमोर आलं. आपल्या शहरातलं हे मेट्रो जीवन सुरक्षित करण्याकरता जंगलातले कोळी किती महत्वाचे आहेत इतकं अप्रतिमरित्या यांनी समजावून सांगितलं की यानंतर कोळ्याकडे बघायची आपली दृष्टी निश्चित बदललेली असेल. हे सगळं मी पाहत होतो तेव्हा मला एक जाणवलं Ashwin, no matter how small you are, you are important part of the nature.
Definitely.
कोणीही माणूस, कुठलीही गोष्ट कितीही छोटी असली तरी ती दुर्लक्षित करण्याजोगी नसते, हेच या कोळ्यांच्या गोष्टीनं आपल्यासमोर आलं. प्रेक्षको, हे काम करणं सोपं नाही आहे. याला रेग्युलर टेक्स्टबुक्स नाही आहेत, याला रेग्युलर गाईड्स उपलब्ध नाही आहेत, याला एक शिक्षणाचा, प्रशिक्षणाचा, संशोधनाचा असा हमरस्ता नाही आहे. There is no data available, there is hardly any past. You struggle for the present and you don't know what is the future. असं असताना stop not until I achieve ही जी एक डायहार्ड वृत्ती असते त्या वृत्तीचे संशोधकच अशी परिवर्तनाची नांदी घडवू शकतात की ज्यातून आपल्याला कोळ्याचं नवीन आयुष्य समोर येतं. प्रेक्षक, जगभरात असे काही मोजके संशोधक आहेत की जे या बायोडायव्हर्सिटीवर प्रचंड मोठं काम करतायत. मला आठवत आहे, थरच्या वाळवंटामध्ये उरुस खान अशा नावाचा एक याच्यासारखा संशोधक तिथं बायोडायव्हर्सिटीवर काम करतोय. मधु सेजल छत्तीसगडमध्ये हत्ती आणि माणूस यांच्यातला जो संघर्ष आहे त्याच्यावर काम करून तो कमी कसा होईल याच्यावर काम करतोय. अरुणाचलमध्ये अनेको मोगा अशा नावाची व्यक्ती ही माकडांवर संशोधन करून त्यांचं जीवनमान कसं अधिक सुकर करता येईल याच्यावर संशोधन चालू आहे. पश्चिम बंगालमध्ये फिशिंग कॅट जे आपल्याकडे असतात त्या फिशिंग कॅटवर संशोधन करून ती एंडेंजर स्पेशीज कशी वाचवता येईल याच्यावर जयदेव प्रधान काम करतायत. त्याच संशोधकांच्या मांदियाळीत आज एक नाव आणखीन जोडलं गेलं आणि ते अस्सल मराठी आहे याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, आणि ते म्हणजे अश्विन वरुडकर.